छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर पुढे येसूबाईचं काय झालं नक्की ऐका. श्री सखी रागणी जयती महाराणी येसूबाई. छत्रपती संभाजी महाराज गेल्यानंतर तब्बल 29 वर्षे शत्रूच्या कैदेत होत्या महाराणी येसूबाई. छत्रपती शिवाजी महाराजांच्या गेल्यानंतर फक्त 9 वर्षाचा संसार, तेही स्वराज्याचे दुसरे छत्रपती सिंहाचा छावा संभाजी महाराजांबरोबर. पती जिवंत असताना देखील त्यांना विधवा होऊन जगावे लागले होते. होय, हे खरे आहे. छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा आग्र्याच्या कैदेतून सुटले तेव्हा त्यांना वाटेत छोट्या शंभूंना लपवून अफवा पसरवली की संभाजी महाराजांचा काळ आला. त्यामुळे संभाजी महाराज स्वराज्यात परत येईपर्यंत त्यांना विधवा होऊनच जगावे लागले. केवढी ही मनाची प्रगल्भता. 11 मार्च 1689 रोजी छत्रपती संभाजी महाराजांना औरंगजेबाने अत्यंत क्रूर पद्धतीने ठार केले आणि इथूनच सुरुवात झाली येसूबाई यांच्या त्यागाला. आपल्या पतीच्या मरणाचे आभाळा एवढे दुःख बाजूला ठेवून त्यांनी स्वराज्याची घडी बसवायला सुरुवात केली. त्या काळच्या राजेशाहीनुसार संभाजी महाराजांनंतर त्यांचा मुलगा शाहू हा गादीवर बसायला हवा होता. जर येसूबाईंनी आग्रह केला असता तर त्यांचा राज्याभिषेक सुद्धा झाला असता. पण जर स्वराज्य टिकवायचे असेल तर छत्रपती संभाजी महाराजांचे चुलत बंधू राजाराम महाराज यांनाच गादीवर त्यांनी बसवले. पुत्रप्रेम बाजूला सारून त्यांनी दूरदृष्टिकोन दाखवला आणि त्यांच्या या वतीने येसूबाई यांनी स्वराज्य हिताचे निर्णय घेऊ लागल्या. पण त्यांच्या या त्यागाला खरी सुरुवात होते तर ती इथूनच. संभाजी महाराजांना ठार केल्यानंतर औरंगजेबाच्या पुन्हा आशा पल्लवित झाल्या. त्यानंतर औरंगजेबाने रायगडला वेढा घातला. त्यानंतर येसूबाईंनी राजाराम महाराजांना पटवून दिले की स्वराज्याला तुमची गरज आहे, त्यामुळे तुम्ही रायगडातून निसटून जिंजीच्या किल्ल्यात जा आणि तिथे तळ ठोका. संपूर्ण राजधानी जिंजीला हलवली, त्यामुळे तुम्हाला स्वराज्याचा राज्यकारभार नीट सांभाळता येईल. आणि अशा प्रकारे येसूबाई स्वतःही शत्रूशी दोन हात करायला पुढे सरसावल्या. आणि त्यानंतर काय झालं ते ऐका. स्वराज्य अबाधित ठेवण्यासाठी त्या तोफेच्या तोंडी जायला सुद्धा तयार झाल्या. पण आपल्या मातेसमान वहिनीला आणि छोट्या शंभूंना एकटे ठेवून निघून जाणे हे काही राजा रामांना पटे नाही. पण येसूबाईंनी त्यास पटवून दिले. राजाने नात्यापेक्षा कर्तव्याला अधिक महत्त्व दिले पाहिजे तरच राज्य चालते असे त्यांचे मत होते. अखेर जड अंतकरणाने राजा रामांनी रायगड सोडला आणि सुरू झाली महाराणी येसूबाईची सत्वपरीक्षा.
राजाराम महाराज रायगडातून निसटल्यानंतर येसुबाईंनी तब्बल 8 महिने औरंगजेबाच्या सैन्याशी लढा दिला. पण औरंगजेबाने दगाफटका करून रायगडावरील भगवे निशाण उतरवले व येसुबाईंना व छोट्या शाहूंना कैद केलं. महाराजाची शिकवणच होती की प्रसंगी शत्रूला गडकिल्ले द्यावेत, पण स्वराज्य अबाधित ठेवावे. त्यामुळे येसुबाई व शाहूंना त्याची ऐन उमेदीची 29 वर्ष औरंगजेबाच्या छावणीत व्यतीत करावी लागली. 29 वर्षातील 17 वर्ष त्या महाराष्ट्रातच औरंगजेबाच्या नजरकैदेत होत्या. पुढे औरंगजेबाच्या मृत्यूनंतर त्यांची रवानगी दिल्लीला करण्यात आली आणि त्यानंतरची 12 वर्ष परमुलुखात वनवास सहन करावा लागला. 1690 ते 1719 अशी तब्बल 29 वर्ष त्यांना वनवास भोगावा लागला. खाणे पिणे, रीतिरिवाज सगळं काही अनाकलनीय. कशा राहिल्या असतील याचा विचार जरी केला तरी अंगावर काटा येतो. छत्रपती संभाजी महाराजांबरोबर 40 दिवस अन्याय करणारा औरंगजेब येसुबाईशी कसा वागला असेल याची कल्पनाही करवत नाही. महाराष्ट्रामध्येच 17 वर्ष मुलगा शाहू जवळ होता, तरी पण दिल्लीला गेल्यानंतर 12 वर्ष जाणीवपूर्वक त्यांची ताटातूट करण्यात आली. अशा परिस्थितीत त्या कशा राहिल्या असतील? अशा वेळी फक्त त्यांच्या असीम त्यागाचीच कल्पना करणं आपल्याला समजते. त्यांचे दुःख, त्याग, वेदना, संघर्ष याची कल्पनासुद्धा आपण अनुभवू शकत नाही. वीर योद्धे संताजी, धनाजी यांनासुद्धा त्यांना सोडवलं का नाही सोडवलं याचं उत्तर फक्त इतिहासालाच माहीत असेल. त्यानंतर शाहू महाराजांनी बाळाजी विश्वनाथ याच्या मदतीने दक्षिणेतील मुघल सरदार सय्यद हुसेन अली याला लष्करी मदत पाठवली. सय्यद हुसेन अली बरोबर बाळाजी विश्वनाथ आणि शाहू यांनी केलेल्या तहाबरोबर दिल्लीचा बादशहा फारुख शेखला पदच्युत केल्यानंतर महाराणी येसुबाईंची मोघलांच्या कैदेतून सुटका करण्यात आली. आणि अखेर 4 जुलै 1719 रोजी मराठ्यांची त्यावेळची राजधानी असलेल्या साताऱ्यात पोहोचल्या आणि हा महाराष्ट्राच्या इतिहासातील एक मंगल क्षण होता. पुढे त्यांच्या आग्रहामुळे इतिहासातील प्रसिद्ध असा मैत्रीचा वारणेचा तह झाला आणि पुढे 1731च्या अखेरीस महाराष्ट्रातील महाराणी येसुबाई यांचे निधन झाले. धन्यवाद.